Ranjangaon khuri येथे बिबट्याने बनवले दोन गोवंशाला आपले भक्ष्य. रांजणगाव खुरी येथील गट नंबर 138 संदीप लक्ष्मण जाधव कृष्णापूर येथील रहिवासी असून त्यांचा आज सकाळी पहाटे 5 वाजता कॉल आला असता त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी जाऊन बघितले असता बिबट्याचे पाऊल ठसे दिसले असून बिबट्याने पहाटे 3:30 ते 4च्या सुमारास दोन गोवंशाला आपले शिकार बनवले. या घटनेची माहिती तालुक्याचे वन विभाग अधिकारी पवारसाहेब यांना दिली असून त्यांनी त्यांची टीम आज या ठिकाणी पाठवली व त्यांनी प्रत्यक्ष दर्शनी बिबट्याचे ठसे बघून या ठिकाणी उद्या सोमवारी पिंजरे लावण्यासंदर्भात माहिती दिली आहे. रांजणगाव खुरी व परिसरातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा की आपण शेतामध्ये किंवा इतरत्र वावरताना बिबट्यापासून सावध राहावे व रात्री अपरात्री आपले संरक्षण करावे. धन्यवाद.